श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र यामधील अध्याय 33वा. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्यराना लागे सिद्धाची आचरणा, विनवितसे भाकुनी करुणा भक्ती भावे करोनी. म्हणे स्वामी सिद्धमुनी पूर्वकथानुसंधानी, पतीसह सुवासिनी आली श्री गुरु समागमे. श्री गुरु आले मठासी, पुढे कथा वर्तली कैसी, विस्तारोनी कृपेसी निरोपावी स्वामिया. सिद्ध म्हणे एक बाळा दुजे दिनी प्रांतकाळी, दपत्ते दोघे गुरु जवळी, येऊन बैसती वंदोन. विनविता ती कर जोडुनी, आम्हा शोक घडल्या दिनी, एके यतीने येऊनी बुद्धिवाद सांगितला. रुद्राक्षचारी आम्हासी देता बोलिला परियेसी, कानी बांधुनी प्रेतासी दहन करा म्हणितले. आणिक एक बोलिले रुद्रसूक्त असे भले, अभिषेक किती विप्रकुळे ते तीर्थ आणावे. आणोनिया प्रेतावरी प्रोक्षा तुम्ही भावे करी, दर्शना जावे सत्वरी श्री नरसिंह सरस्वती स्वामीचे. ऐसे सांगोनी आम्हासी आपण गेला परियेसी, रुद्राक्ष राहिले मजपासी पती श्रवणी स्वामिया. ऐकोनी तियेचे वचन श्री गुरु सांगती हासोन, रुद्राक्ष दिले आम्ही जाण तव भक्ती देखोनिया. भक्ती अथवा अभक्तीसी रुद्राक्ष धारण कर नारासी, पापे न लागती परियेसी उंच अथवा नीचा ते. रुद्राक्षाचा महिमा सांगितला अनुपमा, सांगेन विस्तारून तुम्हा एक चित्ते परियेसा. रुद्राक्ष धारणे पुण्य मिती नाही अगण्य, आणिक नाही देवास मान्य श्रुती संमत परियेसा. सहस्र संख्या जो नर रुद्राक्ष माळा करी हार, स्वरूपे होय तोची रुद्र समस्त देव वंदिती. सहस्र जरी न साधती दोही बाही षोडशती, शिखेशी एक ख्याती चतुर्विशती दोही करी. कंठी बांधा 32, मस्तकी बांधा 40, श्रवणद्वयी 12 धारण करावे परियेसा. कंठी अष्टोत्तरशत एक माळा करा सुरेख, रुद्र पुत्र समान एक येणे विधी धारण केलिया. मोती पोवळी स्फटिकेसी रौप्यवैड्य सुवर्णेसी, मिळोनी रुद्राक्ष माळेसी करावे धारण परियेसा. याचे फळ असे अपार रुद्राक्षमाळा अति थोर, जे मिळती समयानुसार रुद्राक्ष धारण करावे. ज्याचे गळा रुद्राक्ष असती त्यासी पापे नातळती, तया होय सद्गती रुद्रलोकी अखंडित. रुद्राक्षमाळा धरोनी जप करीती अनुष्ठानी, अनंत फळ असे जानी एकचित्ते परियेसा. रुद्राक्ष विने जो नर वृथा जन्म आना जाना घोर, त्याचे कपाळी नसे त्रिपुंड्र जन्म वाया परियेसा. रुद्राक्ष बांधोनी मस्तकेसी अथवा दोन्ही श्रवणासी, स्नान करिता नरासी गंगा स्नान फळ असे. रुद्राक्ष ठेवूनी पूजेशी अभिषेक करावा श्री रुद्रेसी, लिंगपूजा समानेसी फळ असे निर्धारा. एकमुख पंचमुख एकादश असती मुख, चतुर्शादी कौतुक मुखे असती परियेसा. हे उत्तम मिळती जरी अथवा असती नाना परी, धारण करावे प्रीती करी पावे चतुर्विध पुरुषार्थ. याचे पूर्वील आख्यान विशेष असे अतिगहन, एकता पापे पळोन जाती त्वरित परियेसा. राजा काश्मीर देशासी भद्रसेन नामे परियेसी, त्याचा पुत्र सुधर्म नामेसी प्रख्यात असे अवधारा. त्या राजाचा मंत्री सुत नाम तारक विख्यात, दोघे कुमार ज्ञानवंत परमसखे असती देखा. उभयंता एके वयासी एके स्थानी विद्याभासी, क्रीडा विनोद अति प्रीतीसी वर्तती देखा संतोषे. क्रीडास्थानी सहभोजनी असती दोघे संतोषिनी, ऐसे कुमार महाज्ञानी शिवभजक परियेसा. सर्व देहा अलंकार रुद्राक्षमाळा सुंदर, भस्मधारण त्रिपुंड्र टिळा असे परियेसा. रत्नाभरणे सुवर्ण लेखिती लोहा समान, रुद्रमाळा वाचून न घेती देखा अलंकार. माता पिता बंधुजन आणुनी देती रत्नाभरण, टाकोनी देती कापोन लोह पाषाण म्हणती. वर्तता असे एके दिवशी तया राम मंदिरासी आला पराशर ऋषी, जो का त्रिकाळ यज्ञ असे देखा. ऋषी आला देखोन राजा सम्मुख जाऊन साष्टांगी नमन करून अभिवंदिला तये वेळी. बैसवुनी सिंहासनी अर्घ्यपाद्य देऊनी पूजा केली विधानी महानंदे तये वेळी. कर जोडुनी मुनिवरासी विनवी राव भक्तीसी, पिसे लागले पुत्रासी काय करावे म्हणतसे. रत्नाभरणे अलंकार न घेती भूषण परिकर, रुद्राक्षमाळा कंठी हार सर्वाभरणे तीच करीती. शिकविल्या नायकती कैसे याचे मती, स्वामी त्या ते बोधिती तरीच एकती कुमार. भूत भविष्य वर्तमानी त्रिकाळज्ञ तुम्ही मुनी, यांचा अभिप्राय विस्तारोनी निरोपावा दातारा. ऐकोनी रायाचे वचन पराशरा हर्ष जान, निरोपतीसे हासोन म्हणे विचित्र असे देखा. तुझ्या आणि मंत्री सुताचे वृत्तांत असती विस्मयाचे, सांगेन एक विचित्र साचे म्हणोनी निरोपी तयावेळी. पूर्वी नंदी नाम नगरी अति लावण्य सुंदरी होती एक वेश्या नारी, जैसी तेज चंद्राक्रांती. जैसा चंद्र पौर्णिमेसी तैसे छत्र असे तिसी, सुखासन सुवर्णेसी शोभाय मान असे देखा. हिरण्यमय तिचे भवन पादुका सुवर्णाच्या जाण, नाना परी आभरणे विचित्र असती परियेसा. पर्यक रत्नखचित देखा वस्त्राभरणे अनेका, गोमहिषी दास्यदिका बहुत असती परियेसा. सर्वाभरणे तीस असती जैसी दिसे मन्मथरित, नवयौवना सोमकांती अतिसुंदर लावण्य. गंध कुंकुम कस्तुरी पुष्पे असती नाना परी, अखिल भोग तिच्या घरी ख्याती असे तया ग्रामी. धनधान्यादी संपत्ती कोटी संख्या नाही मिती, ऐशिया परी नांदती वारवनिता तये नगरी. असोनी वर वारवनिता म्हणवी आपण पतिव्रता, धर्म करी असंख्याता अन्नवस्त्रे ब्राह्मणासी. नाट्यमंडप तिचे द्वारी रत्नखचित नाना परी, उभारिला अति कुसरी सदा नृत्य करी तेथे. सुखी वर्गासह नित्य नृत्य करी मनोरथ, कुकुट मर्कट विनोदार्थ बांधिले असती मंडपी. तया मुकुट कुकुटासी नृत्य शिकवी विनोदेसी, रुद्राक्षमाळा भूषणेसी गळा रुद्राक्ष बांधले. तया मर्कट कुकुटासी नामे ठेविली सदाशिव ऐसी, वर्तता असे एके दिवसी अभिनव झाले परियेसा. श्री स्वामी समर्थ. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.